संगीता आकाश सकट वय 50 या तळजाई पठार पुणे येथे राहतात. त्यांना दोन मुली असून एकीचे नाव काजल व दुसरीचे नाव मनीषा असे आहे. संगीताचा नवरा आकाश यांचे 10 वर्षापूर्वी निधन झाले असून त्या जवळच असलेल्या दिलीप खंडाळे यांच्या स्क्रॅपच्या दुकानात मजुरीने काम करतात. त्यातून मिळणाऱ्या पैशावर त्यांची उपजीविका चालते. त्यांच्या दोन्ही मुली विवाहित आहेत. त्यांची थोरली मुलगी काजल हिचे 9-10 वर्षापूर्वी कृष्णा कदम याच्याबरोबर रीतिरिवाजाप्रमाणे लग्न लावून दिले होते. तर दुसरी मुलगी मनीषा हिचा विवाह महेश अभिनाथ जोगदंड याच्याशी लावून दिला होता. दोन्ही मुलीच्या लग्नाच्या जबाबदारीतून संगीता मोकळ्या झाल्या होत्या. त्यांच्या दोन्ही मुली सुखाने संसार करत होत्या. त्यामुळे त्या एकट्या समाधानी जीवन जगत होत्या. अधूनमधून त्या आपल्या मुलींकडे जायच्या तर कधी त्यांच्या मुली सणावाराला आईला भेटण्यासाठी येत असायच्या. अशा तऱ्हेने त्यांची सुखासमाधानाने वाटचाल सुरू होती. दरम्यान काजल हिला दोन मुले झाली. एकाचे नाव सोनू, तो 8 वर्षाचा आहे, तर दुसरा प्रथमेश 5 वर्षाचा आहे. दोन्ही मुले गोंडस होती. ती मुलेही आपल्या आजीकडे म्हणजे संगीता यांच्याकडे येत जात असायची. सर्व काही सुरळीत सुरू होते. संसार म्हटलं की थोडीफार कुजबूज असायची. त्याप्रमाणे काजल आणि तिचा नवरा कृष्णा यांच्यामध्येही किरकोळ गोष्टीवरून व प्रापंचिक कारणावरून वाद होत असत. कृष्णा हा मजुरी करायचा, तसेच त्याला दारू पिण्याची सवय होती. ती सध्या तरी वाढली होती. त्यामुळे त्याचे घरपरिवाराकडे लक्ष कमी झाले होते. रोजंदारीचे पैसे मिळाले की तो मित्रपरिवाराच्या संगतीने दारू प्यायचा, पार्ट्या करायचा. कुठेतरी रस्त्यावर अंडा भुर्जीच्या गाडीवर अथवा चायनीजच्या गाडीवर खायचा आणि उशिरा घरी यायचा. असा त्याचा दररोजचाच कार्यक्रम होता. काजल आपल्या मुलांकडे पाहून सगळे सहन करत होती. आपल्या नवऱ्यालाही ती समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती. दारू पिऊ नका, किमान आपल्या लहान मुलांचा तरी विचार करा, माझा विचार करा, असे ती त्याला सांगत होती. पण कृष्णाला कोणत्याच गोष्टीचे काही वाटत नव्हते. तो आपल्या मस्तीतच असायचा. काजलला वाटायचे की आपल्या आईला आपल्या घरातील काही सांगू नये, त्यामुळे ती आईला कळू देत नव्हती. ती मुकाट्याने होणारा त्रास सहन करत होती. तर कृष्णा दिवसेंदिवस तिला जास्त त्रास देऊन छेडू लागला होता. या दोघांमध्ये चांगलेच खटके उडू लागले. एके दिवशी काजल आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आपल्या आईकडे जाऊन राहिली. आपली बायको आपल्याला सोडून गेल्याचे पाहून 2 दिवसानंतर कृष्णा तिच्याकडे आला आणि तिच्याशी वाद घालू लागला. या दोघांचा वाद इतका विकोपाला गेला की शेवटी काजलने त्याच्याकडे नांदायला जायचेच नाही असे ठरवले. तिने पुणे येथील न्यायालयात घटस्फोटाचा दावाच केला. मला तुझ्याबरोबर राहण्यात जमणार नाही असे तिने कृष्णाला सांगितले. तिच्या या बोलण्याने कृष्णा जास्तच बिघडला. आता तो मित्रांच्या बरोबर बसून जास्तच दारू पिऊ लागला.
कृष्णा आणि काजल यांच्या घटस्फोटाची केस कोर्टात दाखल झाली होती. त्यांच्या तारखा पडू लागल्या होत्या. प्रत्येक तारखेला कृष्णा जायचा. दुसरीकडे काजल आईवर भार पडू नये म्हणून कामाचा शोध घेऊ लागली होती. एका ओळखीच्या महिलेमार्फत तिला सांगरिया सोसायटी येथे हाऊसकीपिंगचे कामे मिळाली. काम करून मिळालेल्या पैशामधून काजल आपल्या मुलांबाळासाठी खर्च करत होती. काजल सकाळी 7 वाजता आपले घरचे कामकाज उरकून कामावर जात असे. ती सायंकाळी 5:30 वाजता परत येत असे. काजल कोर्टामध्ये तारखेला आले की कृष्णा तिच्याशी लगट करायचा. तिच्याकडे असलेल्या फोनवर तो संपर्क करू लागला होता. काजल ही साधीभोळी होती. तिने पुन्हा कृष्णावर विश्वास टाकला होता. तो बोलावेल त्या ठिकाणी ती जाऊ लागली. इकडे कृष्णाच्या डोक्यामध्ये मात्र वेगळेच चालू झाले होते. त्याच्या मनात काजलबद्दल चीड निर्माण झाली होती. तो तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता, कारण तिच्या निरागास वागण्याने त्याचा संशय जास्तच बळावत गेला होता. असेच काही दिवस निघून गेले. आता त्या दोघांची घटस्फोटावरून नेहमीच फोनवरून वादावादी होऊ लागली. ती घटस्फोटावर ठाम असल्याने कृष्णाला काही सुचत नव्हते. तो आपला मित्र व साडू महेश जोगदंड यांच्याबरोबर दारू पिताना या विषयावर चर्चा करायचा की काजलचे काय करायचे. त्यावेळेस महेश जोगदंड हा कृष्णाला म्हणाला की खून करून तिला संपवून टाक, माझा भाऊ वकील आहे, मी तुला यातून सोडवीन. मित्राने त्याला असा सल्ला दिल्यावर कृष्णानेही निर्णय घेतला की काजलला कायमची अद्दल घडवायची. या हेतूने त्याने घरामधील चाकू आपल्याजवळ घेतला आणि तो घराबाहेर पडला. शनिवार दिनांक 15 जून 2024चा दिवस होता. काजल ही नेहमीप्रमाणे कामावर आली होती. कृष्णासुद्धा त्या दिवशी सकाळीच बाहेर पडला होता. त्याने दुपारी 12 वाजता फोन करून काजलला एका ठिकाणी बोलावून घेतले. त्यावेळी काजलने आपल्या आईला निरोप देण्यासाठी 1:30 वाजता याच वस्तीमध्ये राहणाऱ्या पौर्णिमा नागेश अडसूळ हिला मोबाईल फोन केला. तिने सांगितले, माझा नवरा कृष्णा कदम याला घेऊन मी विद्या विकास शाळा पद्मावती येथे आले आहे. त्यानंतर ते दोघे एकत्र भेटले. कृष्णा तिला घेऊन अश्विनी लॉजवर गेला. त्या दोघांनी तिथे एकत्र जेवण केले. कृष्णाने तेथे बिअरही पिली. 3-4 तास ते एकत्रच होते. या दरम्यान दोघांचा असाच वाद सुरू झाला. साधारणपणे 7-7:30 वाजण्याच्या दरम्यान एका बेसावट क्षणी त्याने चाकू बाहेर काढला आणि तिच्या गळ्यावर सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्याने ती जागीच कोसळली. ती लॉजवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून तो रूमचा दरवाजा लावून तिथून फरार पडला आणि एका मित्राकडे दारूच्या अड्ड्यावर गेला.
तेथे त्या मित्राकडे त्याने गावाला जाण्यासाठी पैसे मागितले. तसेच त्याने आपण बायकोचा काटा काढला आहे ही गोष्टही त्याला सांगितली. आपल्या बायकोचा खून करून कृष्णा कदम गावाला पळून जाण्यासाठी पैसे मागतो आहे हे लक्षात आल्यावर मित्र त्याला म्हणाला, अरे आत्ता माझ्याकडे पैसे नाही, तुला मी आणून देतो, तू मात्र इथेच थांब. असे म्हणत तो बाहेर पडला आणि त्या मित्राने थेट भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी विक्रम सावंत यांना फोन करून सर्व प्रकार सांगितला. पोलीस कर्मचारी विक्रम सावंत यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांना सांगितली. पोलीस निरीक्षक दशरथ पाटील हे ड्युटीवर होते. कात्रज चौकात अपघात झाल्याने तेथे वाहतूक कोंडी झाली होती. त्या ठिकाणी ते ड्युटीवर होते. खून झाल्याची माहिती मिळताच ते तत्काळ कॉन्स्टेबल विक्रम सावंत यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी पोहोचले. तिथे त्यांनी कृष्णा कदम याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली. त्यावेळी कृष्णा कदमने आपण अश्विनी लॉजवर बायकोचा खून केल्याचे सांगताच ते त्याला घेऊन पोलीस घटनास्थळी आले. दरम्यान भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचा इतर स्टाफही घटनास्थळी दाखल झाला. महिलेचा खून झाल्याने महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा तावडे ही त्या ठिकाणी दाखल झाल्या. त्यांनी काजल कृष्णा कदम हिच्या आईचा पत्ता शोधून काढला व मैताची आई संगीता आकाश सकट यांच्या फिर्यादीवरून कृष्णा कदम यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करून कृष्णाला रितसर अटक करण्यात आली. त्याच्या विरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये कलम 302 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. कृष्णा कदम याला न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कस्टडी मिळाली. त्यावेळी केलेल्या तपासात आणखी काही निष्पन्न होते का हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर शेंडे यांनी कृष्णाकडे चौकशी केली असता तो म्हणाला की मला माझा साडू महेश जोगदंड म्हणाला की तू खून कर, नंतर बघू आपण काय करायचे. त्यानुसार महेश जोगदंडलाही ताब्यात घेण्यात आले. त्या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्याचा तपास पुणे पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया ह्या कमेंट बॉक्समध्ये कळवा.